रस्ता वाहून गेलाय, त्यामुळे शाळकरी मुलं शाळेपासून वंचित राहत आहेत. ओढ्यावरील पाणंद रस्ता वाहून गेलाय, त्यामुळे विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन प्रवास करण्याची वेळ आली आहे. मिरज पूर्व भागात मोठ्या प्रमाणात पाऊस झालाय, त्यामुळे नैसर्गिक नाले ओढ्यांना पूर येऊन ओढ्यावरील पूल हा वाहून गेल्याची घटना घडली आहे. मिरज मालगाव दिंडी वेस या ठिकाणी मिरज ओढ्यावरील पूल वाहून गेलाय. सध्या पर्यायी मार्गाने वाहतूक सुरू आहे. याचप्रमाणे आता रुईकर पाणंद रस्त्यावरील ओढ्यावरील पूल हा वाहून गेल्यानं चिमुकल्यांना जीव मुठीत घेऊन प्रवास करण्याची वेळ आली आहे. रुईकर पाणंदकडे जाणाऱ्या पुलाचं रस्त्याचं काम गेले 3 वर्षांपासून सुरू आहे. या ठिकाणी टाकलेली भर आणि पाईप या ओढ्याला आलेल्या पुरानं वाहून गेल्यात. मोठी वाहतूक जरी बंद असली तरी शाळा महाविद्यालयीन तरुण सायकलनंच या मार्गावरून जीव मुठीत घेऊन प्रवास करताना दिसत आहेत. सुमारे 150 कुटुंब या पाणंद रस्त्यावर राहत असून पूल वाहून गेल्यानं पांगळेमळा, धुळमळा तसेच कोरेमळा, बरगालेमळा आणि यासह रुईकर मळा येथील विद्यार्थ्यांची गैरसोय होतीये. मुलं शाळेपासून वंचित राहत आहेत. ओढ्यावरील पूल केव्हा होणार असा संतप्त सवाल इकडचे चिमुकले उपस्थित करतायत.
हा मशान बेडग रोड मशानभूमीकडून आलेला रोड आहे. परवाच्या पावसामध्ये हा पूर्ण पाण्यामध्ये जास्त पाणी असल्याने पूर्ण ओढा वाहून गेलेला आहे. कित्येक वर्ष झाले असं आम्ही जातो, असं जीव आमच्या मुठीत घेऊन आम्ही सायकल हे बघा सगळं वाहून ते गेलेलं आहे. त्यामधून आम्ही सायकल ते उचलून नेतो. आम्हाला खूप त्रास होतो यामधून.